नमस्कार, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी थेट येते कोकणातून. रामदास कदम यांना सर्वात मोठा झटका. पुढील विधानसभा निवडणुकीत त्यांचे सुपुत्र योगेश कदम यांचासुद्धा पराभव होण्याच्या मार्गावर. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले, त्यासोबत रामदास कदमांचे सुपुत्र योगेश कदम हे आमदार ते सुद्धा गेले. परंतु आता मात्र त्यांच्या विधानसभा मतदारसंघात ठाकरेंना वाढता पाठिंबा बघता अनेकांचे जंगी मोठे प्रवेश ठाकरेंच्या पक्षात झाले. त्यामुळे रामदास कदमांना त्यांच्याच मतदारसंघात मोठा धक्का बसलेला आहे. काल दहा ते बारा गावांच्या सर्व ग्रामस्थांनी, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी आमदार संजय कदम यांच्या उपस्थितीत सगळ्या गावांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे रामदास कदमांना येणाऱ्या काही महिन्यांवर ठेपलेल्या निवडणुकीमध्ये पराभव होणार अशी दाट शक्यता आहे. या गावांमध्ये रामदास कदमांच्या सुपुत्रांना गेल्यावेळी चांगलं लीड मिळालं होतं, मात्र ही सर्वची सर्व गावं ठाकरेंच्या पक्षात आल्याने आता मात्र संजय कदम हेच आमदार होतील यात काही शंका नाही. व त्यामुळे रामदास कदम जेवढे ठाकरेंवरती टीका करतील तेवढं कोकणी माणूस व खेडचा माणूस हा ठाकरेंच्या सोबत येईल व संजय कदमांना आमदार करेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुढील आमदार कोणाचा असेल, ठाकरेंचा की रामदास कदमांचा? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.